भिमाशंकर बारा ज्योतिर्लिंगातील एक म्हणून जशी ही जागा प्रसिद्ध आहे, तसंच या मंदिराच्या भोवतालचं जंगल हे भीमाशंकर Wildlife सँक्च्युरी म्हणून प्रसिद्ध आहे. महाराष्ट्राचं राज्यप्राणी शेकरू याच्यासाठी राखून ठेवलेली Wildlife सँक्च्युरी म्हणून सुद्धा या जागेला ओळखलं जातं. असं म्हटलं जातं की शेकरू जंगल वाढवायचं काम करतो आणि या जंगलात फिरताना त्याची प्रचिती येते. हे जंगल अतिशय घनदाट आहे, म्हणजे अगदी दहा वाजेपर्यंत जंगलाच्या जमिनीवरती सूर्यप्रकाश पडत नाही, एवढं इथे घनदाट झाडी आहे. ह्या खूप फॉलिएजमुळे लाईट येत नाही आणि पक्ष्यांना लपायला खूप जागा मिळते, त्यामुळे इथे Bird Photography करणं खूप कठीण आहे. पाच वर्षापूर्वी मी जेव्हा इथे आलो होतो तेव्हा मला हे पक्षी बघायला मिळाले होते. तेव्हा मी Photography त सुद्धा नवीन होतो आणि माझा कॅमेरासुद्धा एकदम बेसिक होता, त्यामुळे फोटोजची क्वालिटी थोडी आतापेक्षा खराब आहे. Indian paradise flycatcher male, female, long tailed shrike, puff throated babbler, brown cheeked fulvetta, common hoopoe, orange headed thrush, white bellied blue flycatcher, common kestrel, blue rock thrush आणि रेड ब्रेस्टेड फ्लायकॅचर. यावर्षी म्हणजे जानेवारी दोन हजार चोवीसला आम्ही वीकेंडला भीमाशंकरला जायचं ठरवलं. आम्ही शनिवारी सकाळी निघून दुपारी तिकडे पोचलो, पण भीमाशंकरचं वीकेंड हा एक खूप गर्दीचा दिवस असतो. मंदिराजवळचं पार्किंग फुल झाल्यामुळे आम्हाला मंदिरापासून अराउंड दोन किलोमीटर लांब पार्किंग करायला लावण्यात आले. तिथून मंदिरापर्यंत टॅक्सीने जायचा ऑप्शन होता, पण तो आम्हाला तरी सेफ नाही वाटला, म्हणून आम्ही चालत मंदिरापर्यंत गेलो. मंदिरात दर्शनासाठी तीन तास रांगेत उभं राहावं लागलं असतं. काही जण येऊन पैशाच्या मोबदल्यात डायरेक्ट दर्शन देऊ म्हणत होते, पण आम्ही दुसऱ्या दिवशी पहाटे येऊन दर्शन घ्यायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी पहाटे पाच वाजता आम्ही मंदिराजवळ पोचलो आणि लाईनमध्ये उभे राहिलो. गाभाऱ्यापर्यंत पोहोचेपर्यंत अनेकांनी टिक्का, आशीर्वाद, प्रसाद यासाठी दक्षिणा मागून भंडावून सोडलं.
पण गाभाऱ्यात पोचल्यावर खूप प्रसन्न वाटलं. देवाच्या मनापासून पाया पडल्यावर पूर्ण निगेटिव्हिटी निघून गेल्यासारखं वाटलं. दोन दिवसाचा प्रवास आणि त्रासाचा क्षीण पूर्ण निघून गेला. मंदिराच्या बाजूने जाणाऱ्या ट्रेलवरून गेलो की आपण जंगलामध्ये पोहोचतो. त्याच ट्रेलवरनं थोडं पुढे गेलं की एक गुप्त bhimashankar म्हणून जागा आहे. तिला पाहण्यासाठी बरेच भाविक जंगलाच्या रस्त्याने जातात. माणसांचा वावर आणि वाढती गर्दी यामुळे ह्या जंगलावरती थोडे साईड इफेक्ट जाणवायला लागले आहेत. पाच वर्षांपूर्वी अगदी अनटच्ड असलेल्या जागेवरती ठिकठिकाणी कचरा दिसत होता. वीकेंडच्या गर्दीमुळे असेल कदाचित, पण पक्षीसुद्धा खूप कमी दिसले. ह्या वर्षी आम्हाला इथे Indian paradise flycatcher, red breasted flycatcher, common kestrel आणि जंगलाच्या थोडं बाहेर आल्यावर ही ब्लॅक ईगल डोक्यावरनं उडताना दिसली. फायनली जर तुम्ही इथे येणार असाल तर वीकेंड नक्कीच अवॉइड करा आणि पहाटे पोहोचा. गाडी मंदिराजवळ पार्क करून आरामात दर्शन घेऊन मंदिराबाजूच्या ट्रेलने जंगलामध्ये एंट्री करा. आणखीन एक सजेशन करावं असं वाटतंय, ते म्हणजे एखाद्या जाणकार ग्रुप लीडरबरोबर इथे या, ज्याला इथले Birding स्पॉट्स माहिती असतील. ह्युमन इंटरफेरन्स आणि घनदाट जंगलामुळे इथे स्पॉट्स माहिती असणाऱ्या एक्सपिरियन्स लीडबरोबर आलेलंच उत्तम ठरेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Birding शी related किंवा Wildlife रिलेटेड अशाच वेगवेगळ्या जागांबद्दल माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.